नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. Dharashiv जिल्हा पोलिसांची पकड ढिल्ली झाली आहे. पोलिसांच्या बाबतीत गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक तर अजिबात घाबरत नाही आणि सर्वसामान्यांनाही पोलिसांचं काही वाटत नाही, अशी स्थिती सध्या दिसून येत आहे. कारणही तशीच घडली आहे. दर आठवड्याला सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग आणि बार्शी ते कळंब जो महामार्ग आहे शेगाव पंढरपूर, तेथील येरमाळ्याचा घाट ते येरमाळा चौक या दरम्यान सतत वाहन लुटीचे प्रकार घडतात. मारामाऱ्या हे तर नित्याचं सर्वत्र दिसून येत आहे. आणि आता तर पार बंदूक आणि कोयते अशी शस्त्रास्त्र घेऊन जिल्ह्यातील तरुण रस्त्यावर उतरत आहेत, जीवघेणे हल्ले करत आहेत आणि मारामाऱ्या करत आहेत. अशा घटना सतत घडत आहेत. काल सायंकाळी सात ते आठच्या दरम्यान सोलापूर परत सोलापूर ते धुळे महामार्ग या महामार्गावर असलेल्या कालिका लोकनाट्य कला केंद्राच्या तिथं तुफान हाणामारी आणि गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. ही घटना कला केंद्रातून त्या ज्या महिला कलाकार असतात त्या कला सादर करतात त्याच्या आस्वादावरून ही मारामारी वगैरे झाली नाही, तर ही पूर्व वैमनस्यातून जुन्या आर्थिक देवाणघेवाणीतून मारामारी झाल्याचं सांगितलं जात आहे. इथं <clears throat> Kalika लोकनाट्य कला केंद्राचे व्यवस्थापक किंवा ते चालवणारे अक्षय साळुंके आणि संदीप गुटे या दोघात तुफान हाणामारी झाली. पन्नास साठ लोकांचा जमाव इथं होता आणि या ज यातील जे काही कालिका कला केंद्राचे साळुंके आहेत त्यांचे समर्थक होते, त्यांनी घेरून गुट्टे यांना जबरदस्त मारहाण केली. एवढ्यावरच ते थांबले नाही तर बंदूक काढली, बंदुकीनं हवेत गोळीबार केला आणि गुटेवर पण गोळीबार करण्याचा प्रयत्न केला झाल्याचं तेथील प्रत्यक्षदर्शनींचं म्हणणं आहे.
याची खबर मिळताच Yermala पोलीस स्टेशनची कुमूक चोराखळी कॉर कॉर्नरला म्हणजे Dharashiv साखर कारखाना आहे त्याच्या कॉर्नरला त्याच्या शेजारीच कालिका लोकनाट्य कला केंद्र आहे, तिथं हे झाली. जखमी गुटेला शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालय Dharashiv येथे दाखल करून उपचार सुरू आहेत आणि पोलीस रात्री उशिरापर्यंत या घटनेचं गुन्हा दाखल करण्याचं काम करत होते. या चोराखळीच्या वळणावर हा पहिलाच वेळेसचा प्रकार घडलेला नाही. हा जसं तिथं कलेचा आस्वाद घ्यायला आणि घुंगराची छमछम ऐकायला लोक जातात, त्याचबरोबर अधूनमधून इथं मारामाऱ्या, शस्त्राचं धाक दाखवणं आणि हवेत धूमधडाड असा आवाज करणं ह्या घटना घडत असतात. त्याकडं ना पोलिसांचं लक्ष असतं ना इथं जाणाऱ्यांचं आपलं काय होईल याकडं लक्ष नसतं आणि त्यामुळे घडत असतं. यापूर्वीही इथं गोळीबार झाल्याची घटना घडली होती. त्यावेळी काही काळ कला केंद्र बंद करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं दिले होते. मात्र परत कल एकाच्या ऐवजी आता तिथं दोन कला केंद्र सुरू आहेत आणि आस्वाद घ्यायला येणारी लोकांची संख्याही तशी अमाप आहे. नुसती नजर टाकली तर या दोन्ही कला केंद्राच्या आसपास किमान वीस पंचवीस चारचाकी वाहनं, अलिशान वाहनं थांबलेली असतात आणि त्यात आलेले हौशे नवशे गवशे कलेचा आस्वाद घेत घेत दोन चार समोरच बार असल्यामुळं तिथून मिळणाऱ्या दारूचे घोट घेत कलेचा आस्वाद घेत असतात आणि मग यातून काय घडलं की लगेच त्याचा उद्रेक होतो आणि त्याची चर्चा सर्व परिसरात होत असते. हे माळरानावर राष्ट्रीय महामार्गाच्या किनारी घडलं आहे. तर इथं धा Dharashiv शहरात भर मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयाच्या परिसरात एका शिकाऊ डॉक्टरला जो जो की बाहेरच्या राज्यातील आहे आणि ते इंटर्नशिप करायला आलेला आहे, त्याला दोघा जणांनी त्याच्या मानेवर कोयता ठेवून तुला ठार मारू अशी धमकी देत त्याला धमकावल्याची घटना दोन तीन दिवसापूर्वी घडली आहे. व्या डॉक्टर व्यास नावाचा हा डॉक्टरनं त्याच्या दुचाकीनं राऊत नामे त्या दोघांपैकी कोणाला त्याच्या गाडीनं कट मारल्याचं राग मनात धरून ते राऊत जुडी त्याचा डॉक्टरचा शोध घेत वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयाच्या ह्याच्यात व आवारात फिरत होती आणि त्यांना डॉक्टर व्यास दिसताच त्यांनी कोयता काढून त्याच्या मानेवर ठेवला आणि त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. त्या आर व्यास डॉक्टर व्यासनं तिथून पळ काढला आणि तो वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीत गेला. ते तिथेपर्यंत त्याचा पाठलाग करत या राऊत यांनी त्याचं परत त्याला धमकीचं हे क हे केलं. लोक जमा होताच राऊतांनी तिथून काढता पाय घेतला. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून त्या राऊत जोडगोळीला पोलिसांनी अटक केल्याचं वृत्त आहे. तर असं हे Dharashiv जिल्ह्यात Dharashiv असो, हायवे असो, तुळजापूर असो की उमरगा असो, सर्वत्र घडताना दिसतंय. यावरून पोलिसांचा वचक जरा कमी झाला आहे. पोलिसांना कोणी ते काहीतरी आपल्यावर कारवाई करतील म्हणून घाबरेन असं झालंय असं दिसतंय. आणि याला याला मग कोण हे करणार, याकडं आता सर्वांचं लक्ष लागून नवीन आलेल्या जिल जिल्हा पोलीस प्रमुख रिंकूजी यांनीही अजून आपली पकड जिल्हा पोलीस यंत्रणेवर घट्ट केलेली दिसत नाही आणि त्यामुळं हे प्रकार जरा थोडे जरा जास्त वाढलेले दिसत आहे. आज मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महत्त्वाची अशी बैठक घेणार आहेत आणि या बैठकीत कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील मठातील माधुरी हत्ती आणि दादरचा कबूतरखाना या दोन <clears throat> पशु आणि पक्षाच्या संदर्भातील काय हे हे करायचं यासाठी या बैठकीत विचारमंथन होणार आहे. या दोन्ही प्रकरणात सुप्रीम कोर्ट आणि उच्च न्यायालयानं निर्णय दिल्यामुळं ह्या माधुरी हत्तीनीला <clears throat> अंबानींच्या वंतारा या प्राणी च्याकडं सोप सोपवण्यात आलं आहे. तर दादरचा कबूतरखाना बंद करण्याचं महापालिकेनं पाऊल उचललेलं आहे. दादरच्या कबूतरखान्याच्या तिथं त्या कबुतरामुळं मानवांना विविध आजार जडत आहेत अशी ओरड म्हणजे तक्रार होती आणि त्या ह्याच्यावरच मग मुंबई उच्च न्यायालयानं इथली कबूतरखाने बंद करा आणि मानवाचा धोका कमी करा असा आदेश दिला. त्यामुळं मुंबई महानगरपालिकेनं दादरचा तो कबूतरखाना बंद करण्यासाठी मग तो जो पूर्वीचा कबूतरखान्याचं हे त्याला झाकण्याचं काम परवा सुरू केलं होतं आणि त्यावरून आता वा वाद प्रतिवाद सुरू आहे. तर इकडं <clears throat> नांदणी मठात गेली तीस बत्तीस वर्ष असलेली ही माधुरी हत्ती तिची देखभाल व्यवस्थित मठात होत नाही असं पेटाचं म्हणणं होतं आणि पेटा मग त्याबद्दल पेटाचे म्हणजे वन्यजीव प्राण्याच्या ह्याच्या संदर्भात कार्य करणाऱ्या राष्ट्रीय समितीकडं अर्ज दाखल केला होता. याच्या विरोधात नांदणी येथील मठानं मग सर्वोच्च न्यायालयात हे केलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयानं परवा मठाच्या विरोधात निकाल दिला आणि माधुरी हत्ती वंताराकडे सोपवण्याचं आदेश दिले. तो सर्वोच्च न्यायालयाचा आदेश पाळला. हत्ती वंताराकडे सोपवताना नांदणी येथे प्रचंड असा गदारोळ झाला. ग्रामस्थांनी पोलिसांवर दगडफेक केली अशी घटना घडली होती आणि <clears throat> पोलिसांनी बळाचा वापर करत माधुरी हत्तीन वंताराला सोपवली. वंतारानं ती गुजरातला आता हत्ती नेलेली आहे आणि यावर आता उलट सुलट चर्चा, वाद प्रतिवाद सुरू आहे आणि त्यावरच मुख्यमंत्र्यांनी मग हा लोकांचा एवढा दबाव या घटनांवर आहे म्हणून बैठक बोलावली असून या बैठकीतून काय फलश्रुती या बैठकीची निघणार हे आज दुपारनंतर आपल्याला कळेल. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.